नीलमनगर लोकमंगल बँक आणि आशा मराठी विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग शिबिर घेण्यात आलं.
आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल बँकेच्या वतीनं दक्षिण सोलापूरमधील नीलमनगर इथं आशा मराठी विद्यालयात योगदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी योग प्रशिक्षिका कंदी आणि बोरामणी यांनी सहभागी विद्यार्थ्यांकडून विविध योगासनं शिस्तबद्ध पद्धतीनं करून घेतली. यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली, भाजपचे मंडल अध्यक्ष अर्जुन जाधव, शिवशंकर बब्बे, आशा मराठी प्रशालेच्या सचिव मुमताज शेख, उपाध्यक्ष आसिफ पठाण, मुख्याध्यापिका अफरीन पठाण, बँकेच्या मुख्य शाखेचे शाखाधिकारी निशांत देवडकर, बूथ प्रमुख रविकिरण येमूल, राजेंद्र देशमुख, चेतन ढेकळे, पंकज यादव, अमोल मिस्किन, बाळकृष्ण कळसकर, अविनाश साळुंखे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन बँकेचे अधिकारी सुदन सुरवसे यांनी केलं.
अभ्यास करताना आपल्याला सर्वांनाच स्ट्रेस येतो. मी पण एकदा स्टुडंट होतो. पण ते स्ट्रेस करून आणि कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे की कुठेही ॲडमिशन घ्यायचं असेल दहावीनंतर किंवा पास व्हायचं आहे परीक्षा, आपल्या मेहनतीने आणि स्वच्छ मनाने स्मरण करून पास होणं हे गरजेचं आहे. आणि योगा, प्रॉपर झोप, चालणं आणि योग्य विचार करणं हे केलं तर आपण सक्सेस नक्कीच.